माजी वनमंत्र्यांनी वन विभागाच्या कारभारावरच खंत व्यक्त केली. सुधीर मुनगंटीवार यांनी वन विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. नागपूरच्या पारडी भागात रेस्क्यू व्हॅन बंद पडल्यामुळे वन विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह आहे. एक वर्षात किमान 500 बिबट्यांची नसबंदी करणं गरजेचं आहे असं ते म्हणतात. सुधीर मुनगंटीवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
नागपूरमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि बिबट्याचा खरं तर प्रश्न गाजतोय. एक आमदार तर थेट बिबट्याचा वेश परिधान करून सर विधानभवनापर्यंत पोहोचले. तुम्ही वनमंत्री म्हणून काम केलेलं आहे, काय आता सध्या केलं पाहिजे सरकारनं, वनमंत्र्यांनी तुम्हाला वाटतं?
नाही, साधारणतः माझ्या 5-6 सूचना होत्या. एकतर AIचा उपयोग करणे मोठ्या प्रमाणावर. नंबर 2, प्रायमरी रेस्क्यू टीम जी होती ती साधारणतः पगाराविना आता गेले 8-10 महिने झाले साधारणतः बंद आहे. जे वनमजूर या क्षेत्रात काम करतात त्यांचे 6 महिन्यापासून पगार नाही आहे. गावकऱ्यांना विश्वासात घेण्याची आवश्यकता आहे. या संदर्भामध्ये नसबंदीचा जो केंद्र सरकारने आमचा प्रस्ताव हा साधारणतः नाकारण्यासारखाच आहे की 5च नसबंदी करा, 3 वर्ष वाट पहा. तर मग मला वाटतं की पुन्हा एकदा आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात, आमचे मुख्यमंत्री दमदार आहे, त्यांनी त्यांच्या नेतृत्वात कमीत कमी पहिल्या वर्षभरात 500 तरी नसबंदी करण्याचा विषय केला पाहिजे. सन्माननीय सोनवणे आमदार साहेबांनी एक चांगली सूचना केली होती की कमीत कमी हजार हजारचे रेस्क्यू किंवा बिबट सफारी केलं पाहिजे. हजारचं केल्याने तरी 500 नर 500 माद्या या दोन अलग अलग ठिकाणी ठेवण्याच्या बाबतीमध्ये विचार करता येईल, परवानगी घेता येईल. देशामध्ये इतर राज्यांच्या जंगलात बिबट पाहिजे असेल तर ते पाठवले पाहिजे. जे बिबट पिंजऱ्यात बंद आहे ते विविध झूमध्ये दिले पाहिजे. अशा पद्धतीने काही काम केलं तर आपण याच्यावर नियंत्रण करू शकू, कारण आता 2000 बिबट झाले.
पण सर आता नागपूरच्या वेशीपर्यंत आलेला आहे, पारडी भागात बिबट्या सापडला, त्याला बेशुद्ध करून नेत असताना रेस्क्यू व्हॅनच बंद पडली. हा वन विभागाचा कारभार आहे. तुम्ही आता म्हटलं वनमजुरांचे पगारही नाहीत, मग वन विभाग काय करतोय, वनमंत्री काय करताय?
रेस्क्यू व्हॅन जी दिली, खरं तर रेस्क्यू व्हॅन होत्या त्या नादुरुस्त झाल्यात, खराब झाल्यात. गाडी घेतो आपण, मग ड्रायव्हर देत नाही, ड्रायव्हर दिलं तर त्याच्यात इंधन देत नाही, इंधन दिलं तोपर्यंत ड्रायव्हरचे पगार होत नाही, पगार झाले की गाडीची बॅटरी डाऊन होते. हे जे काही सरकारी काम आहे ना, सरकारी काम 4 वर्ष थांब. आता या संदर्भामध्ये आपण नस्ती निपटारा कायदा केला होता, पण त्या कायद्याची अंमलबजावणी व या कायद्याचं उल्लंघन करण्याचा निपटारा हे होत नाही, म्हणून हा प्रश्न आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकास खवळेसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Nagpur.